हे गाईज, तर कसे आहात तुम्ही? आज आपण आलेलो आहोत टेक्नो गेमरच्या वर्ल्डमध्ये. तर आपल्याला सर्वांना तर माहीतच आहे टेक्नो गेमर कोण आहे. टेक्नो गेमर एक त्याचे यूट्यूबवरती आहेत 39 मिलियन सबस्क्रायबर. तर बघू शकता आपण त्यांचं कॅसल टेक्नो गेमर यांचं. तर बघा, बहुत चांगलं कॅसल बघून घ्या. आपण आता चाललेलो आहोत राईड करायला त्यांच्या कॅसलची. पूर्ण आपल्याला कॅसल दाखवणार आहोत मी वरतून. तर बघू शकता आपण इकडे किती मोठं आहे त्यांचं कॅसल. तर चला आपण पुढे जाऊया, सगळं पाहूया, आपल्याला सगळं दाखवतो आम्ही आता. तर बघा आपण किती मोठं आहे त्यांचं कॅसल. तर बघू शकता आपण, एकदम छान आहे त्यांचं कॅसल असं. तर बघा किती छान आहे त्यांचं कॅसल. तर आपण इकडं पण बघू शकता किती छान आहे त्यांचं कॅसल आणि मोठं पण आहे सर्व. इकडं बघा, इकडं काहीतरी आहे त्यांचं. आपण तुम्हाला सर्व कॅसलची राईड करणार आहोत आम्ही त्यांचे. तर इकडं बघू शकता, इकडं पूर्ण समुद्र आहे. त्यांनी लय मेहनत केली आहे कॅसल बनवण्यासाठी, जे की आपल्याच्याने होऊ शकत नाही, तुमच्यातून तर नाहीच होणार रे. तर बघू शकता आपण केवढं आहे त्यांचं कॅसल. तर इकडं पण बघू शकता आपण, इकडं लय मोठं आहे. तर समोर पण बघा किती दूर आहे, आपल्याला जायचं आहे आता सगळं इकडून जाऊन पूर्ण कॅसलची राईड करणार आहोत. बघू शकता आपण लांबी किती आहे, रुंदी किती आहे त्या कॅसलची बघू शकता आपण. बघा रुंदी किती मोठी होती, आता लांबी बघू शकता आपण, लांबी बघा किती आहे. तर बघा आपण इथं किती मोठं आहे कॅसल. तर त्यांच्या कॅसलची आपल्याला राईड करायचं असेल तर तोपर्यंत आपली एवढी लाईन पूर्ण होत तर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन वर टच करा, ऑल वर प्रेस करा. तर बघू शकता आपण हे कॅसल किती मोठं आहे. हे बघा इकडं लायब्ररी ते आहे, इकडं झाडे बिडे आहेत भरपूर. इकडं बघू शकता आपण आता खाली जाणार आहोत सीडी आणि. तर बघू शकता आपण किती मोठं कॅसल आहे त्यांचं टेक्नो गेमरचं. तर हे बघा खाली आलेले दरवाजा उघडला, आपण आता बाहेर आलेलो आहोत आम्ही. तर बघू शकता आपण किती मोठं कॅसल आहे त्यांचं. हे बघा इकडं किती मोठं आहे, दरवाजा लावून घेऊ आपण. तर हे बघू शकता समोर किती मोठं कॅसल आहे. ओ my God. तर आता आपण जात आहोत इथं. इथं काय बघून घेऊ आपण एक बार. एकदा इथं काहीतरी आहे तर ऑन करू आपण. हे काय बघू, काहीच होत नाही यार. ऑन केल्याने तर काहीच व्हायना गेलं. तर काहीतरी होतंय बघा, हे वीट खालीवर काहीतरी होती, ती वाली खिडकी गायब होती, काहीतरी होतंय. तर खिडकी कुछ तो बना के रखा है उन्होंने. हमें बोला है कि उन्होंने बहुत छेड़छाड़ मत करना हमारे कैसल के साथ. और उन्होंने क्या कह रहा है, हमारे मोबाइल में अपना कैसल लॉगिन कर दिया है हमें.
तो हमें बीच में कॉल आया था. तर बघू शकता आपण इथं काहीतरी होतंय. आपण हे ट्रिप केलं का, हे बटन ट्रिप केलं का, इथं मागं उघड हे दगड गायब होतो बघा इटाचा. तर हे ऑन केलं ते येतो डबल. तर समोर जाऊन बघू आपण काय आहे इथं. इथं चेस्टमध्ये काहीच नाही आहे, कोणत्याच चेस्टमध्ये काहीच नाही. आपण समोर जाऊ, आता बाहेर जाऊया. ह्या चेस्टमध्ये आहे भरपूर सामान आहे इथं ह्या चेस्टमध्ये. तर चला आता आपण बाहेर जाऊ. बाहेर आल्यानंतर समोर एक काहीतरी आहे, आपण जाऊया आता समोरच्या रूम हॉलमध्ये काहीतरी आहे तिथं बी, ते पण पाहूया. इथं मागे काहीतरी आहे. इथं एक रेल्वे ट्रॅक आहे, रेल्वे ट्रॅक आहे. आपण करूया ट्राय, नंतर ट्राय करणार आहोत आपण ते रेल्वे ट्रॅक बी. पण हे काय आहे हे पहिलं आपण बघून घेऊ. हे काहीतरी लिव्हर आहे, ते खालीवरती केलं काहीच होत नाही. इथं आहे एक, यार बाण सोडतो ते मारून टाकीन आपल्याला बाजूला सरक. हे बघा आता आपण खाली केलं लिव्हर, बघा किती बाण सोडतोय तिकडे बघा, ते बघा समोर बघा किती बाण फास्ट आहे तिथं. टेक्नो गेमरने एकदम चांगलं वर्ल्ड केलेलं आहे. हे बघा इथून बाण निघतात बघा. बघ आपण क्रिएटिव्ह आहे त्यामुळे आपल्याला काही होत नाही. तर हे बघू शकता इथं ते आपलंच काहीतरी आहे, हे पण पाहू शकता आपण. हे लिव्हर खाली बंद केलं आता. इथं पण पाहू शकता इथं ब्लॉक पडत आहे इथं स्टोन. तर हे लिव्हर पण आहे इथं पण येत आहे. तर इकडे बघू शकता आपण यांचं किती मोठं त्याच्यासाठी कलर करायला लागतंय. आपल्याला तर काही येणारच नाही ह्याच्यातलं, बघू शकता तुम्ही. तर समोर पण बघू शकता आता इकडे इथून बाहेर जायचा रस्ता आहे. तर आपण बाहेर आलो आहोत आता. या इथं पाहू शकता दोन स्विमिंग पूल आहेत. स्विमिंग पूल पाहू शकता आपण, दोन स्विमिंग पूल आहेत. तर हे बघा आपण स्विमिंग करूया या पूलमध्ये. बघा मला पावता सुद्धा येतंय, बघू शकता आपण. इथं काहीतरी आहे, कोणते तर जीव आहे या पाण्यामध्ये दोन, पाहू शकता ते. आपण त्याला मारूया. यार बघा काहीतरी काळं सोडतोय ते त्याला मारल्याच्या नंतर. तर चला आपण जाऊया आता वरती. वरती आल्यानंतर हे बघू शकता आपण इकडे एक स्विमिंग पूल आहे. तर हे बघा हे जायचं आहे कॅसलमध्ये रस्ता. तर आपण आलेलो आहोत आता कॅसलमध्ये. तर कॅसल आल्या आल्या आपल्याला एक सिंहासन दिसन समोर. सिंहासनच्या खाली एक दोन बेड आहेत ब्लॅक. तर हे बघू शकता सिंहासन आहे. तर आता बघू शकता आम्ही कसे सिंहासनावर उभे राहिलेलो आहोत. तर पाहू शकता आपण खालून वरून बघा कसं उभं राहिलेलो आहोत आम्ही.
तर हे बघा आता आपण खाली आलेलो आहोत. इथं 2 बेड होते. तर आपण मागच्या रूममध्ये बघूया, इकडं काहीतरी आहे नवीनच, इकडे पण जाऊया. हे साईडला बाहेर निघायचा रस्ता आहे, इकडे समोर निघतंय. हे बघू शकता आपण, समोर निघतंय आणि इकडं मागे निघतंय, मागे जाता येतो हे रस्ता. आणि हे बघू शकता इथं पण चेस्ट ठेवलेले आहेत भरपूर. तर इथं पण एक डोर आहे, इथून पण बाहेर जाऊ शकता आपण. हे पाहू शकता इथं एक लिव्हर आहे, त्या लिव्हरला टच करायला लागेल आता आपल्याला. टच केलं की दरवाजा उघडतो, मग आपल्याला आतमध्ये जाता येतं. तर हे पाहू शकता आपण, हे बाहेर जायचा रस्ता आहे मागचा. तर हे बघा समोर एक इकडं मागं काहीतरी आहे. हे बघा मागं आलेलो आहोत, इकडं मागे जायचा रस्ता आहे तो पण. इथं भरपूर चेस्ट ठेवलेले आहे, या चेस्टमध्ये सामान असू शकतं. हे बघा किती मोठं सामान आहे त्यांचं, ह्याच्यात काहीच नाही आहे. तर आपण वरच्या चेस्टमध्ये पण भरपूर सामान आहे, काही चेस्टमध्ये आहे, काही चेस्टमध्ये नाही आहे. तर ते त्यांनी काय खाली केलं असेल, त्यांचं काय असेल इशू. तर पाहू शकता आपण किती भारी आहे आतमधून पण कॅसल. तर इकडे पण बस बहुत सारे चेस्ट है, कैसल बहुत अच्छा है यार इनका, एकदम भारी कॅसल आहे टेक्नो गेमरचं. या आमच्याकडे पाहिजे होतं, त्यांनी फक्त माझ्या 1 घंट्यासाठी दिलेलं आहे माझ्याकडे त्यांची लॉग इन करून ID. तर हे बघू शकता इथे त्यांचे घोडे होते, त्यांनी आता ते म्हणले तुम्ही छेडछाड करता, त्यामुळे ते त्यांचे घोडे बाजूला नेऊन बांधले त्यांनी. तर त्यांचा घोड्याचा तबेला होता तो समोर पाहू शकता. आता इथं बेड आहे, एक झोप घेऊया आपण, रात्र झालेली, झोप घेऊन उठल्यानंतर भेटूया आपण सकाळी. तर चला आता सकाळ झालेली आहे, आपण जाऊया बाहेर. इकडं वरती शिड्यात काही कुठं तर जायच्या, तर ते खाली पण आहेत, खाली जाऊ पहिले. खालच्या शिड्याने काय बघू यार, तिथं तर काहीतरी आहे रे, तो मोठं इकडं मागे पण आहे, हे पाहू शकता मागे पण आहे काहीतरी, इकडं काय नाही, इकडं मागे आहे. हे पाहू शकता इकडे बेड आहे, तर भरपूर सारे बेड आहेत इथं. इथं वरती जाता येते, इथं रूम मध्ये निघलं कोणत्या तरी मागच्या साईडला, कॅसलच्या मागच्या साईडला निघलेलो आहोत आपण. हे पाहू शकता समोर कॅसल आणि मागच्या साईडला निघलेलो होतो आपण. तर चला आतमध्ये जाऊया, खाली जाऊया आणि बघूया खाली काय आहे नीट. बेड आहेत भरपूर. तर चला आता समोर जाऊया. काहीच नाही तिथं, फक्त बेड होते आणि ट्रेडरचं काहीतरी सामान होतं.
तर हे पाहू शकता इथं पण आहे बहुत सार, इथं पण काहीतरी चेस्ट ठेवलेलं आहे, त्या चेस्टमध्ये काहीच नाही, पण याच्यावरती टच केलं ते घुमत. तर चला आपण जाऊया वरती. आता वरती आल्यानंतर पाहू शकता आपलं कॅसल समोर, तर इथं काहीतरी आहे. तर हे पाहू शकता आता जाऊया आपण वरती कॅसलच्या वरती. तर वरच्या वरती आलेलो आहोत आपण गच्चीवरती. गच्चीवर आले आले आपल्याला इकडं बघू शकता किती गोल्डचं काहीतरी आहे इथं ठेवलेलं ते केलेलं. तर हे पाहू शकता इकडं पण आहे जागा. हे पाहू शकता आपल्याला तिथून खाली जाता येतं डबल. हे आपल्याला होतं आपण आता इकडं ह्याच्याकडे इकडून रस्ता आहे वरती यायला. हे पाहू शकता इकडं बी काहीतरी आहे, आपण खाली आलो आहोत आता. हे रस्ता इकडे यायचा. हे पाहू शकता आपण इथं त्यांचे सिक्युरिटी गार्ड असतात, तर ते जे की किल्ले आपलं कसं असते किल्ल्यावरती ते असते ते राखणदार, त्यांचं हे हाऊस जे की वरती इथं देऊन पेहरा देतात किल्ल्याचा. तर पाहू शकता हे बी पण मोठं आहे खूप. समोर एक आहे, समोरचं पण आपण दाखवणार आहोत. तर आता आलेलो आहोत आपण किल्ल्याच्या बाहेर, कॅसलच्या बाहेर आलेलो आहोत. तर हे पाहू शकता इकडे एक डोर आहे. आपण आता पाठीमागं आलेलो आहोत, पाठीमागं नाही समोर समोर आलो होतो, पाठीमागून आत्ताच आलो होतो, आता समोर आलो होतो आपण. हे पाहू शकता इथं घोड्याचा तबेला होता त्यांच्या, पण ते घोडे नाही जात, त्यांनी बाहेर नेलेले आहेत. इकडून पण एक तबेला आहे, हे पाहू शकता हे पण आहे. तर त्यांनी बाहेर नेलेले आहेत घोडे, त्यांच्या घोड्याचे नाव आहे ते समोर वाचू शकता आपण. तर इकडे काहीतरी आहे, हे बघितलंय आपण, सगळं बघितलंय. आता जेवढं राहिलं तेवढं दाखवतो आपण. आता समोरून आपल्याला कॅसल दाखवणार आहोत आपण, असं पूर्ण कॅसल दाखवणार आहोत वरती जाऊन. पाहू शकता किती मोठं कॅसल आहे, बघू शकता आपण, एकदम मोठं कॅसल आहे त्यांचं, एकदम आणि एकदम मोठं कॅसल आहे. पाहू शकता आपण किती मोठं कॅसल आहे. डायरेक्ट आपण आलेलो आहोत आता इथं वरती. पाहू शकता आपण किती मोठं कॅसल आहे. डायरेक्ट वरती आलो आपण. मागच्या साईडला पण हे बघू शकता एवढं केवढं आहे हे घर. हे बघू शकता त्यांच्या घोड्याचा चारा बिरा सगळे रान खेती बिती सब बाडी है उधर, रान बिन सगळे इथं. हे पाहू शकता टनल है, टनल में जाने हम नहीं जाते, टनल में क्या प्रॉब्लम है उस टनल को, कुछ तो प्रॉब्लम था इसलिए हम नहीं जा पाए. तो चलो चलते हैं सामने.
प्रॉब्लेम था टनल में, इसलिए नहीं जा पाए हम. हे बघू शकता समोर हे आहे रेल्वेचं आहे समोर. आता हे कलेक्ट करून घेऊया आपण. रेल्वेचं आपल्याकडून तुटलेलं आहे तर आपण इथं टाकून देणार आहोत. ते तुटलेलं टाकून दिल्या आपण आता जाणार आहोत वरती. वरती आल्यानंतर आता आपण इथून स्टार्ट नाही होत रेल्वे. हा इथून स्टार्ट होते रेल्वे. नाही यार, पुढं जाऊन संपत आहे. इथून इतक्यातच येते रेल्वे. आपण वरतीची रेल्वे घेऊया मग. इथून आपण रेल्वेमध्ये बसणार आहोत. ट्रेन आहे. तर हे पाहू शकता आपण आलेलो आहोत डायरेक्ट इकडे आलतो. आपल्याला व्हिडिओ नंतर शूट केला आपण. हे पाहू शकता रेल्वेने कसं वरती जाऊ शकतो आपण. वरती आलेलो आहोत, आता परत खाली चाललो आहोत. हे पाहू शकता, हे पाहू शकता आपण रेल्वेने आता एक चक्कर मारली आणि आता आपल्याला दाखवायचं आहे दुसरं एक राजाचं, जहाँ पर सिपाही खड़े होते हैं, यहाँ पर सिक्योरिटी गार्ड, सिपाही राजा की किले की रखवाली के लिए यहाँ पर सिक्योरिटी गार्ड खड़े रहते हैं, चारों तरफ से रखवाली करते हैं हम. तो मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए good bye, tata, bye bye, see you.